वडाराजी मंत्री म्हटला की पुढे ताफा मागे ताफा, आहे का नाही? कधी बॉडीगार्ड पाहिले का तुम्ही? माझे काही मित्र मला विचारतात, दादा भाऊ तुम्ही बॉडीगार्ड का घेत नाही? मी सांगितलं, माझ्या या जनता जनार्दनाचे आशीर्वाद माझ्यासाठी बॉडीगार्ड आहे. आम्हाला बॉडीगार्ड बिडीगार्डची गरज नाही. आम्ही चुकीचं काम करतच नाही तर बॉडीगार्डची गरजच काय? आणि कोणाला कसं तोंड द्यायचं आणि कोणाला काय काम दाखवायचं मालेगावला सगळं माहिती आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच कळकळीची विनंती करतो, आपण सर्वजण एकमेकांच्या सुखदुःखामध्ये नेहमी सहभागी असतो. मागच्या आठवड्यामध्ये नाशिक मर्चंट बँकेमध्ये शंभर कोटींच्या पुढचा घोटाळा झालेला आहे मालेगाव शाखेतनं. अगदी ईडी, मुंबई, दिल्लीचे पण अधिकारी आलेले आहेत. शंभर सव्वाशे कोटी रुपये कुठून आले आणि कुठे गेले त्याचा शोध ईडी घेते. अगदी सामान्य कार्यकर्त्याच्या त्याला आमिष दाखवून त्याच्या नावाने अकाउंट उघडलं गेलं आणि त्या अकाउंटवर कुठून पैसा आला, काही अकाउंटवर पाच पन्नास लाखापासून कोटी रुपयाच्या पासून तर पंधरा कोटी रुपयापर्यंतचं ट्रान्झॅक्शन फक्त पंधरा दिवसात झालेलं आहे. हा पैसा कुठून आला, हा पैसा कुठे गेला, ही बातमी कळाल्याच्या नंतर दोन तीन दिवस मी नाशिकला पण त्या बँकेच्या प्रमुखांना कळवलं, काय बाबा बघून घे. शेवटी ठेवीदारांचा एक विश्वास असतो बँकेवर. आणि मग त्याने काय केलं नाही कारवाई. शेवटी आपल्याला पोलीस डिपार्टमेंटला आणि मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना निवेदन द्यावं लागलं आणि आज ईडी आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्याची चौकशी चालू आहे. मला वाटतं विनोदजी वाघ यांनी त्याचं संपूर्ण पत्रकार परिषद घेऊन त्या संपूर्ण घोटाळ्याची माहिती दिलेली. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो, कदाचित तो काळा पैसा, काही लोक बोलताय आम्ही सोन्याचे मणी वाटणार आहोत, काही फाटक्या गोदडीवाले होते, मी फाटकी गोदडीवर म्हणतो, है का नाही?
डाळिंब काय फुट पंचरी का, एकाने पाचशे रुपये दिले आणि मी ते देवारात ठेवतो, पाहिलं होतं ना. आणि आता असं कळालं की तो भोळा बाबडा महादेव तो माणूस तो असं बोलतो की मला कोणी यांच्या माणसाने पाचशे रुपये दिले होते आणि ते पाचशे रुपये मी पूर्ण देऊन टाकले, मी एक नया पैसा पण घेतला नाही. माझं म्हणणं एवढंच की अशा नौटंकी कशासाठी करायची? आणि म्हणून खूप कष्टाने आपण मालेगावचं नाव मोठं केलेलं आहे. आज मालेगावचं नाव जर घेतलं तर विकासाचं कोणतंच काम मंत्रालयामध्ये थांबत नाही. तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जरी गेले, काही अडीअडचण जर आली आणि मालेगावचं जर नाव सांगितलं तर तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद त्या ठिकाणी मिळेल, तुम्हाला सहकार्य मिळेल. एवढं चांगलं नाव आपल्या मालेगावचं झालेलं आहे. आणि म्हणून अशा या लबाडांच्या नादी लागून यांच्याकडे फक्त खोटं बोललं, अपप्रचार करणं, खालच्या पातळीवरनं बोललं, एवढंच त्यांनी काम केलेलं आहे. वास्तविक प्रचाराचा एक स्तर असायला पाहिजे होता. त्यांनी माझा बापदादा काढला. मी म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, <coughs> माझा बाप काढलेला आहे तुम्ही, मी सहन करेन, परंतु खरंच जर तू मर्दगडी असशील तर तू आमच्या एखाद्या कार्यकर्त्याचा बाप काढून दाखव, तुला घराच्या बाहेर सुद्धा पडू देणार नाही. कुठेतरी खोटे नाटे आरोप करायचे आणि गालबोट लावायचं. आणि म्हणून मी विनंती करतो की कोणत्याही खोट्या भूलथापांना बळी पडू नका. आपले सर्वांचे आशीर्वाद धनुष्यबाणाला असू द्या. आपली निशाणी, अरे एवढा कमी आवाज, आपली निशाणी, आपली निशाणी धनुष्यबाणाला जरा दोन्ही हात वर करून आशीर्वाद द्या. आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी धनुष्यबाणाला आपण सर्वांनी आशीर्वाद द्या. आणि मला अभिमान आहे, संगमेश्वर आणि कलेक्टर पट्ट्याने आपल्या बिल्डिंगचं एक किरकोळ.